Amravati Lok Sabha मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीत बंडखोरी झाली आहे. त्यामुळे अमरावतीच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आलाय. वंचित बहुजन आघाडीची अमरावतीत काय भूमिका आहे आणि त्याचा इथल्या राजकारणावर काय परिणाम होणार आहे, गणितं कशी बदलणार आहेत, हे सगळं जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांनी पक्षाचा आदेश धुडकावत आज एक निर्णय जाहीर केला. तो निर्णय पाहण्याआधी यंदा निवडणूक रिंगणात कोण आहे त्यावर एक नजर टाकूया. यंदा भाजपकडून navneet rana लढतायत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे बळवंत वानखेडे आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे दिनेश बुब आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकरही निवडणूक रिंगणात आहेत. आता अमरावतीतल्या वंचित बहुजन आघाडीनं घेतलेल्या भूमिकेनुसार आंबेडकर यांना दिलेला पाठिंबा काढून घेत तो पाठिंबा हा काँग्रेस उमेदवार बळवंत वानखेडे यांना असणार आहे. पण हा पाठिंबा काँग्रेसला नसून लोकशाही वाचवण्यासाठी उभ्या असलेल्या उमेदवाराला असल्याचं गवई यांनी स्पष्ट केलं. प्रचारादरम्यान रिपब्लिकन सेना वंचितच्या पदाधिकाऱ्यांना मानसन्मान देत नाहीये, त्यामुळं संविधान विरोधींना शह देण्यासाठी आपण केवळ निवडून येणाऱ्या उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचं गवई यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
आम्ही आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठच आहोत, पण रिपब्लिकन सेना ह्या जिल्ह्यात कोणत्याच प्रकारचं वंचितच्या पदाधिकाऱ्यांना, वंचितच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान न देऊन त्यांच्यावर फक्त आणि फक्त हे करा ते करा अशा भूमिका घेऊन कोणतंच प्लॅनिंग वंचितच्या हिशोबाने इथं जिल्ह्यात होत नाही आहे. आणि आनंदराजजी आंबेडकर साहेबांना अंधारात ठेवून हे सगळ्या गोष्टी चालू आहे. म्हणून एक सामान्य नागरिक म्हणून आमच्या सर्वांची अशी इच्छा आहे की लोकशाही बळकट करायसाठी आणि संविधान वाचवायसाठी मी माझी जी भूमिका घेत आहे त्या भूमिकेत असं ठरवलं ठरवलं आहे की जी येणारी सीट आहे, जे संविधान विरोधी आहे त्यांना शह देण्यासाठी जी येणारी सीट आहे त्याला ताकद देणं फार आवश्यक आहे. कारण थोड्याशामुळे जर काही झालं तर हे पूर्ण खापर या सगळ्या आंबेडकरी चळवळीवर आणि वंचितवर येईल. म्हणून माझी एवढीच इच्छा आहे की एक समाजातील सुजाण नागरिक म्हणून, एक प्राध्यापक म्हणून एवढीच इच्छा आहे की येणाऱ्या सीटकडे आपण जास्तीत जास्त प्रभावीपणे त्याला कसं काय वरत नेता येईल यासाठी प्रयत्न करू, एवढीच माझी इच्छा आहे.
खरं तर सुरुवातीला वंचित बहुजन आघाडीनं अमरावती लोकसभेसाठी प्राजक्ता पिलेवान यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र वंचितनं आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा द्यावा अशी मागणी सुद्धा जोर धरत होती. आनंदराज आंबेडकरांना महाविकास आघाडीकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे अमरावतीत रिपब्लिकन सेनेचे नेते आनंदराज आंबेडकर यांना वंचितनं पाठिंबा जाहीर केला. मात्र प्रचारात वंचित आणि रिपब्लिकन सेना यांच्यात समन्वय नसल्यानं अखेर गवई यांनी बंड करत हा निर्णय जाहीर केला. या बंडखोरीबाबत आमदार बच्चू कडू यांना प्रतिक्रिया विचारली असता जनतेत संभ्रम निर्माण करणारी व्यवस्था जाणून बुजून निर्माण केली जात असल्याचा आरोप कडू यांनी अप्रत्यक्षपणे भाजपवर केला.
जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून बुजून केलेली आहे.
आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखडेच्या उमेदवारीला पडावं याच्यासाठी काही राजकीय लोकांनी जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे.
आता पाहूयात अमरावतीत वंचितच्या या बंडखोरीचा निवडणुकीत काय परिणाम होऊ शकतो. याचा अंदाज घेण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या निवडणूक निकाल आणि त्यावेळचं राजकीय चित्र काय होतं ते पाहणंही गरजेचं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सेना उमेदवाराचा अपक्ष असलेल्या राणा यांनी पराभव केला होता, पण त्यात वंचित बहुजन आघाडीची भूमिका महत्त्वाची होती. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना भाजप युती होती. त्यावेळी शिवसेनेनं आनंदराव अडसूळ यांना उमेदवारी जाहीर केली होती, तर त्यांच्या विरोधात होत्या navneet rana ज्या अपक्ष होत्या. पण त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या आघाडीनं navneet rana यांना पाठिंबा दिला होता. अडसूळ यांचा चाळीस हजारपेक्षा कमी मतांनी पराभव झाला होता, तर वंचितच्या उमेदवारानं तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. वंचितची भूमिका कशी परिणामकारक होती त्यासाठी निकालाच्या आकडेवारीवर नजर टाकूया. गेल्या निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांना चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव मतं मिळाली, तर अपक्ष उमेदवार navneet rana यांना पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गुणवंत देवपारे यांना पासष्ट हजार एकशे पस्तीस मतं मिळाली. या तिरंगी लढतीत राणा यांनी अडसूळ यांचा छत्तीस हजार नऊशे एक्कावन्न मतांनी पराभव केला. याचा अर्थ असा की वंचितच्या उमेदवारामुळे मतविभाजन झालं आणि त्याचा फटका शिवसेनेचे अडसूळ यांना बसला. त्यामुळे आता जर मविआचे घटक असलेल्या काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांना वंचितचा पाठिंबा मिळाला तर navneet rana यांचा पराभव शक्य असल्याचं अमरावती वंचितला वाटतंय. वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांनी घेतलेल्या भूमिकेनुसार आता ते काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांचा प्रचार करणार आहेत. भाजपच्या navneet rana विरुद्ध काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांच्यासह प्रहारचे दिनेश बूब अशी तिरंगी लढत अमरावती मतदारसंघात होणार आहे. पण रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांच्यामुळं कुणाची मतं जातात हे पाहणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांना दिलेला हा पाठिंबा भाजपच्या navneet राणांचा मार्ग किती अवघड करतो हे पाहणंही रंजक असणार आहे. अमरावतीहून अवकाश बोरसेसह Lokmat डॉट कॉम, मुंबई.